नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
साडेपाच लाखांचा 11 किलो गांजा जप्त. गांजाची आंतरराज्य तस्करी करणाऱ्या हुक्केरी तालुक्यातील सोलापूर येथील दोघा बांधकाम कामगारांना निपाणी शहर पोलिसांनी मंगळवारी सायंकाळी दुचाकीसह गजाआड केलं. यावेळी पोलिसांनी 5.5 लाख रुपये किमतींचा 10 किलो 610 ग्रॅम गांजा, दुचाकी असा 6 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. बसवराज परशुराम बंजंत्री वय 20 व इसाक मौला मदरखान वय 20, राहणार सोलापूर, तालुका हुक्केरी अशी अटक केलेल्यांची नाव आहे. महामार्गावर राजस्थान धाब्याजवळ ही कारवाई करण्यात आली. याबाबतची अधिक माहिती अशी, मंगळवारी सायंकाळी महामार्गावर गस्त सुरू असताना कागल येथून संकेश्वरच्या दिशेनं दोघे एका पोत्यातून काही वस्तू घेऊन जात असल्याचं गस्तीवरील पथकाला आढळून आलं. त्यामुळे पोलिसांनी पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलं. त्यावेळी दोघांची कसून चौकशी केली असता बांधकामाचं साहित्य घेऊन जात असल्याचं सांगितलं. यावेळी पथकाला संशय आल्यानं दोघांनाही स्थानकात आणून चौकशी केली असता पोत्यात गांजा आढळून आला. त्यानुसार दोघांवर अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये गुन्हा दाखल करून दोघांनाही निपाणी न्यायालयापुढे हजर केलं असता दोघांची हिंडलगा जेलमध्ये रवानगी करण्यात आली आहे. सीपीआय BS Talwar यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक शिवानंद कारजोळ, फॉरेन्सिक लॅबचे सदाशिव कित्तूर, सहाय्यक उपनिरीक्षक SS नरसपन्नवार, VS पुजारी, हवालदार उमेश माळगे, संजय काडगौडर, सुदर्शन अस्की, बसवराज निर्ली, PM Ghasti, Manjunath Kalyani यांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईबद्दल जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी निपाणी पोलिसांचे अभिनंदन केले.